महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहराच्या राजकारणात मोठी घडामोड समोर आली असून आज शनिवारी प्रसिद्ध उद्योजक लिंबाशेठ नागरगोजे व उद्योजक बाबासाहेब उर्फ बाबूशेठ नागरगोजे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यामुळे अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढली आहे. महापालिकेच्या तोंडावर झालेला हा पक्षप्रवेश सोहळा शहरातील राजकारणाची समीकरणे बदलवणारा ठरणार आहे. हा पक्षप्रवेश सोहळा घडवून राष्ट्रवादी काँग्रेसने महापालिका निवडणुकीत मोठी राजकीय खेळी खेळली आहे. नागरगोजे हे महापालिकेचे माजी सभागृह नेते अशोक बडे यांचे मामा आहेत. नागरगोजे बंधू यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीचे घड्याळ हाती घेतल्यामुळे आगामी महापालिकेच्या निवडणुकीतील अनेक गणिते बदलणार असल्याचे मत राजकीय तज्ज्ञांकडून व्यक्त केले जात आहे. नागापूर एमआयडीसी बोरेगाव परिसरात नागरगोजे यांचे मोठे वर्चस्व आहे. तसेच उद्योग क्षेत्रातही नागरगोजे यांचा दबदबा आहे. नागरगोजे बंधूंच्या पक्ष प्रवेशामुळे शहरातील अनेक प्रभागांमध्ये चर्चांना उधाण आलं असून हा प्रवेश विरोधकांसाठी मोठा धक्का मानला जात आहे. यावेळी आमदार संग्राम जगताप, राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, माजी गटनेते कुमार वाकळे यांची प्रमुख उपस्थिती होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिक ताकदीनं महापालिका निवडणूक लढणार असल्याचा संकेत या प्रवेशातून स्पष्टपणे मिळाले आहेत.
या महा येण्या दोन हजार सव्वीसच्या महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं बाबूशेठ नागरगोजे व लिंबाशेठ दादा नागरगोजे यांचा आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आज जाहीर प्रवेशाचा कार्यक्रम झाला. त्या सर्वांना ज्ञात आहे की येणारं दोन हजार सव्वीसचं वर्ष म्हणजे पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आपल्या महानगरपालिका अहिल्यानगर महानगरपालिका तिचं पहिलं मतदान हे आपल्याकडे संपन्न होणार आहे. पण आता ही महानगरपालिकेची आता ही अहिल्यानगरची संपन्नता पहिली निवडणूक, कारण पूर्वीचं नाव हे कोणाला न मान्य होणारं नाव होतं आणि आज ही निवडणूक जी होणार आहे आपण प्रत्येक अहिल्यानगरवासी सांगू शकतो की दोन हजार सव्वीस निवडणूक ही पहिली निवडणूक होत आहे, ही अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणूक होत आहे. आणि त्या पहिल्या निवडणुकीमध्ये बाबूशेठ तुमच्यासारखं व्यक्तिमत्व हे पहिल्या महानगरपालिकेचा अहिल्यानगर महानगरपालिकेचा सदस्य म्हणून त्या महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये तुम्ही आज जाणार आहात. आता यांचा व्यापार आणि उद्योग हा फक्त अहिल्यानगरमध्येच नाही, महाराष्ट्रामध्ये नाही, तर आजूबाजूच्या राज्यांमध्ये देखील उद्योगाच्या माध्यमातून, व्यापाराच्या माध्यमातून या सगळ्या कुटुंबांनी एक चांगल्या प्रकारचं नावलौकिक कुठेतरी निर्माण केलं आहे. म्हणून हे सगळं करत असताना त्यांनी सांगितलं की महानगरपालिकेत कशा करता जायचं, कारण त्यांना बाकीचं काही करायचं नाही. करायचं असेल तर फक्त आणि फक्त आपल्या परिसराचा, आपल्या प्रभागाचा हा विकासात्मक पाया कुठे उभा केला पाहिजे आणि जनतेची सर्वसामान्य लोकांच्या कुठल्या अडीअडचणीला ते जसं काम करत असतात, तर भविष्यात देखील जेव्हा राष्ट्रवादीचं आल्यानंतर अजून त्याच्यामध्ये वाढ ते करणार आहे, त्याची कुणी काय काळजी करू नका. माध्यमातून आपण पाहिलं की आज जशी ताकद या राज्य सरकारमध्ये आहे तशी ताकद आपल्याला खालपर्यंत शेवटच्या माणसापर्यंत मिळण्याचं काम झालं. आणि त्याच्यातनं आपण पाहतोय की आज फक्त अहिल्यानगर शहराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारची विकासात्मक कामं रस्त्याच्या रूपाने असतील, लाईटच्या रूपाने असतील किंवा पाण्याच्या योजनेच्या माध्यमातून असतील, प्रत्येक बाबतीमध्ये आज काम आपल्याला पुढे जात असताना पाहायला मिळतं. म्हणजे सगळं काम उद्याच्या काळामध्ये याला अधिकची गती देण्याकरता, अधिकची बळकटी देण्याकरता आज असे लोक, चांगल्या विचाराची लोक देखील, सक्षम असणारी लोक या सगळ्या प्रक्रियेमध्ये जर असलं तर तिथं कुठेतरी आपल्याला कुठेही चुकीचा हस्तक्षेप आपल्याला झालेला पाहायला मिळत नाही. आणि सगळी प्रक्रिया, विकासाची प्रक्रिया ही सोपास्कररित्या जनतेपर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत जाण्याचं काम होत असतं. आणि म्हणून तशा प्रकारे आज तुम्ही निर्णय घेतलाय. तुमच्यामुळे निश्चित रूपानं फक्त आपल्या भागातच नाही तर आज तुमच्या कुटुंबाचा प्रवेशमुळे कुमार भाऊला नाही, संपतदादाला नाही, सगळ्या कातुरे असतील, नागापूर असेल, गोलेगाव असेल, तर संपूर्ण अहिल्यानगर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये बळकटी निर्माण करण्याचं काम आज तुमच्या प्रवेशाच्या माध्यमातून निश्चित रूपानं झालेलं आहे. त्यामुळे तुमचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
गोलेगाव या भागामध्ये, या परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून हे नागरगोजे फॅमिली असेल, बडे फॅमिली असेल आणि सगळ्यात प्रामुख्याने म्हणजे कुमार भाऊ वाकळे पाटील असतील, हे सातत्याने या भागामध्ये समाजसेवा, विकास कार्य, समाजकार्य हे करण्याचं काम त्या ठिकाणी करत आहे. त्याचबरोबर स्थानिक मंडळी देखील सगळ्यांनी हे प्राधान्याने आमदार संग्रामभाई जगताप यांच्या मार्फत या प्रभागासाठी नागापूर स्थानिक गावठाणातील लोक असतील किंवा सर्व जे कोणी असतील त्यांनी सगळ्यांनी मिळून या भागाचा विकास करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे आणि तो प्रयत्न अधिक घट्ट करण्यासाठी, अधिक या नागापूर गोलेगाव परिसराची ओळख चांगली निर्माण होण्यासाठी आज बाबूशेठ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आले. मी फक्त बाबूशेठ तुम्हाला एवढंच सांगतो की मी माझ्या प्रभागामध्ये नगरसेवक असताना कुमार भाऊ आणि मी, आम्ही दोघांनी या अहिल्यानगर महानगरपालिकेमधून सर्वाधिक निधी हे संग्राम भाईच्या माध्यमातून आम्ही आमच्या प्रभागामध्ये आणला आणि आता तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आहात, शंभर टक्के तुम्हाला सांगतो की तुमच्या संपूर्ण भागाचा विकास कामातून कायापलट झाल्याशिवाय राहणार नाही.
आप्पा नागरगोजे, कारण व्हायचं काय की वयाने फार वडिलांच्या वयाचे, ते नाव घ्यायला थोडं हे व्हायचं. तर आज आप्पांचा प्रवेश आहे आणि तुम्हाला एक मी संग्राम भाईंच्या माध्यमातून आप्पा शाश्वती देतो की आजपर्यंत समजा शिवसेनेच्या सोबत तुम्ही विकासाचं काम केलं असेल, पण राष्ट्रवादी काँग्रेस सोबत तुम्ही काम करून बघा, तुम्ही जे रस्ते, जे नाली, जे संग्राम भैयाला म्हणतात ते ते करून द्यायची त्यांची नागरिकांच्या सोयीसाठी तयारी असते. त्यांचं द्यायला ते किती देतात, फक्त आपली झोळी फाटली नाही पाहिजे, ज्या लोड झाला तर ते फाटली नाही पाहिजे असा विषय. कारण मी माझ्या वेळेस चोवीसाव्या वर्षी मी नगरसेवक झालो, त्यावेळेस दहा वर्षामध्ये त्यांनी कामं कशी करायची, कसे अधिकाऱ्यांकडून मंजूर करायचे आणि निधी सुद्धा संपूर्ण आज संपूर्ण मी जेवढे कामं केले ते सगळा निधी संग्राम भाईंनी मला दिलेला आहे. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सांगतो, कारण ज्या ज्या वेळेस ते आपल्या भागात कार्यक्रमाला येतात तर काही ना काही रस्ता, लाईट, पाणी, पूल बघून जातात आणि ते सांगतात हे रस्त्याचा आपल्याला एस्टिमेट करून घे, कॉन्क्रीटचा रस्ता करून घे, आपल्याला सीना नदीवरचा ब्रिज करावा लागेल. म्हणजे असं वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी आपल्या भागाला भरपूर विकास कामं दिलेला आहे आणि त्यांचा आशीर्वाद आपण ज्यांना भेटतो निवडणुकीत ते दोन हजार मतांनी आता आपले सुद्धा निवडून येणार आहेत. तुम्हाला सांगतो, आपल्या पॅनलला जे सुद्धा उमेदवार असतील ते संग्राम भैयांच्या माध्यमातून, संपतदादांच्या माध्यमातून आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रत्येक तळागाळातील सगळे कार्यकर्ते असतील, बंधू असतील, माता भगिनी असतील, यांच्या माध्यमातून आपल्या प्रभागातून दोन हजार मतांच्या फरकाने आपले सुद्धा आपले उमेदवार हे आपल्या भागातले निवडून येणार आहे.
पहिली आठवण तर मला येते काका, की आज काका असते तर नक्कीच माझ्या पाठीवर हात फिरवला असता, पण आज काका नाही आहे. आज आपण संग्राम भैयाला, आम्हाला राजकारणाचे एवढं काही विषय नाही आहे, पण आज आम्ही संग्राम भैयाच्या थोड्या का वेळा विनंती किंवा मदतीसाठीच आम्ही यांच्या उडी मारलेली आहे. सगळा आज आम्ही जे बी काही करू, आम्हाला काय पैसे कमवायची म्युन्सिपाल्टीतून जरा बी जरूर नाही आहे. परमेश्वराने आम्हाला आपली खूप भरभरून दिलं. पण आता आमच्या इथे थोडं लोकांचं बी भलं व्हावं, आमचे कार्य चांगलं असावं, आमचे भैयांना पण चांगले साथ असावा, कारण आम्ही भैयांना खूप साथ देणार आहे. तर प्रत्येक आज आमच्या एवढ्या प्रभागामधून तुम्ही आमच्यावर एवढं प्रेम केलंय तर त्याची उतराई आमच्या तिसरी पिढी बी नाही करू शकत. तर तुम्ही आज एवढे आमच्या विनंतीला मान देऊन आलात तर हे कुणी कोणाला सांगितलं नाही म्हणून येत नाही. आज आम्ही तुम्ही आमच्यासाठी एवढं काम धंदा सोडून आज दिवस आमच्यासाठी आणला, हा राष्ट्रवादीसाठी आहे, माझ्यासाठी नाही, कोणाच्या, फक्त संग्राम भैयासाठी. आपण जे बी जमलोय ते संग्राम भैयासाठी जमलोय. आणि इथून पुढं बी आपल्याला आत्ताच हे मुन्शी ठेवली सोडा, पुढचे बी जे काही टाईम आहे त्यावेळेस बी भैया संघ आपल्याला ह्याच पद्धतीने साथ द्यायची.